नमस्कार, रेखाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. खास नवरात्री निमित्त आज आपण साबुदाणा न भिजवता झटपट साबुदाणा वडा आणि त्यासोबत खाण्यासाठी कोशिंबीर बनवणार आहोत.
प्रथम मीडियम गॅसवर 1 कप साबुदाणा भाजून घेऊ. माझ्या चॅनलला तुम्ही अद्याप सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल.
छान भाजला आहे, गॅस बंद करूया. साबुदाणा थंड होईपर्यंत यासाठी लागणारी कोशिंबीर करून घेऊ. बाउलमध्ये दही घेऊ, साधारण अर्धा कप आहे. हे फेटून घेऊ. यात किसलेली एक काकडी, शेंगदाण्याचे जाडसर कूट 2 टेबलस्पून, चवीकरता साखर, मीठ, बारीक कट केलेली एक मिरची, हे मिक्स करून घेऊ. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. डाळिंबाचे दाणे मिक्स करूया. आपली झटपट अशी कोशिंबीर तयार आहे. साबुदाणा थंड झाला आहे. मिक्सरवर बारीक करून घेऊ. रव्याप्रमाणे छान वाटून झाला आहे.
आता 2 मोठ्या आकाराचे उकडून घेतलेले बटाटे खिसायचे आहेत.
मीडियम साईजचे असतील तर 3 लागतील. यात आपण बारीक केलेला साबुदाणा, 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा टीस्पून जाडसर कुटून घेतले आहे घालूया. खिसलेलं आलं 1 टीस्पून, पाव कप शेंगदाण्याचा जाडसर कूट, चवीकरता मीठ, साखर, अर्ध्या लिंबाचा रस, हे मिक्स करून घेऊ. हे छान मळून घेऊ. थोडंसं घट्ट वाटत आहे.
2 टेबलस्पून पाणी. उपवासाच्या रेसिपींची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जरूर पहा. हे मळून झाले आहे.
चमचाभर तेल लावून 5 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. 5 मिनिटे झाली आहेत. थोडे मळून घेऊ. याचे लिंबाच्या आकाराचे गोळे बनवून घेऊ. याला चपटा आकार देऊ. कढईत तेल गरम करून घेतलं आहे. वडे हळूवारपणे सोडूया. एका बाजूने झाले आहेत, दुसऱ्या बाजूने तळून घेऊ. छान तळून झाले आहेत, टम्म फुगले आहेत आपले वडे. मस्त असे झटपट आणि कुरकुरीत साबुदाणा वडे सर्व करण्यासाठी तयार आहेत. मध्ये कट केलेली मिरची तळून घेऊ. परत भेटू अशा छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.